नुकत्याच पार पडलेल्या नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीत कुठल्याही एका पक्षाला पूर्ण बहुमत मिळाले नसल्याने राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस व शिवसेना या महाआघाडीतल्या तिन्ही पक्षात नगराध्यक्ष पदावरून रणकंदन सुरू झाले आहे. त्यामुळे येत्या चौदा तारखेला नगराध्यक्ष पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडेल याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. माहूर नगरपंचायतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सात, काँग्रेस सहा, शिवसेना तीन व भाजपा एक असे पक्षीय बलाबल आहे. वरिष्ठ पातळीवर ज्या पक्षाच्या अधिक जागा त्यांचाच नगराध्यक्ष या सूत्राचा हवाला देऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे पॅनल प्रमुख माजी नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांनी राष्ट्रवादीसाठी नगराध्यक्ष पदावर दावा केला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माहूर सार्वत्रिक निवडणूकमध्ये सात ठिकाणी विजय झालेला आहे आणि वरी महाआघाडी असल्यामुळे आमचे नेते माननीय आमदार प्रदीपजी नाईक हे निर्णय घेईल आणि महाआघाडीच्या ठरलेल्या फर्माप्रमाणे आमचे सात सीट आहे सर्वाधिक, त्यामुळे आम्ही नगराध्यक्षपदाचे दावेदार आहोत आणि सहा ठि ठिकाणी विजय प्राप्त केलेले काँग्रेसचे उपनगराध्यक्ष आणि शिवसेना हे सभापतीपद, असं मला वाटतं की असा हाच फॉर्म्युला माहूरमध्ये लागू राहील.
माहूरमध्ये महाआघाडी होईल?
हां, बिलकुल, का होणार नाही. अशोकराव चव्हाण साहेब आणि प्रदीप नाईक साहेब यांचे संबंध सर्वतूर आहेत आणि माहूर शहरात आज जवळपास पंधरा वर्ष दहा वर्ष झाली सत्ता ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या माध्यमातूनच आहे आणि आत्ताही ही सत्ता अबाधितच राहील असं मला वाटते.
आता काही गावात जे वावड्या उठत आहे नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस काही सुपारी वाहनदारांना सुपारी देत आहे ते पद मिळवण्यासाठी, असं काही वाटतंय का आपल्याला?
नाही, काय नाही, हे तरोप आरोप हे तथ्यही नाही.
अशा काही आरोपात तथ्य आहे का?
सुपारी बहादूर वगैरे आमच्या शहरातच नाही पहिली गोष्ट तर माहूर शहरात ही सुपारी बहादूरची संख्याच नाही.
हं.
आणि राहिलेल्या हे जे कल्पना ज्यांच्या माथी पडलेल्या आहेत सुपारी बहादूर म्हणून, कुठं ना कुठं चोराच्या मनात चांदणं त्याच्यामुळं असलेलं असं वाटतं.
असं काही राष्ट्रवादी अं, काँग्रेस पक्षावर जे स्थानिकचे जे मातब्बर आहेत, रास काँग्रेससोबत युती नाही व्हावं असा काही त्यांचा दबाव आहे का आपल्यावर?
हं. नाही नाही, असं काही दबाव नाही आणि हा निर्णय आमच्या कार्यकर्त्यांनी आणि निवडून आलेल्या उमेदवारांनी हा पूर्ण निर्णय आमचे नेते माजी आमदार प्रदीपजी नाईक साहेब यांच्याकडे सोपवलेला आहे. त्याच्यामुळं हा काय कुठं प्रश्नच नाही असं.
आता या नगरपंचायतच्या पडलेल्या निवडणुकीत, पार पडलेल्या निवडणुकीत मुस्लिम वार्डातूनच अं, राष्ट्रवादीला यश मिळालं. इतर समाजात जनाधार कमी झाला का या पक्षाचा?
बिलकुल नाही. आज अगर तुम्ही बघितले तर विधानसभा निवडणुकीत आमदार प्रदीप नाईक साहेब यांना बावीसशे चाळीस मतं पडाले आणि आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला पूर्ण शहरात बावीसशे अठ्ठावन्न मतं पडाले.
हं, हं.
आणि ज्या प्रभागात आम्ही सात सीटं निवडून आणले त्यात पाच वार्ड क्रमांक पाचमध्ये पाचशे, तसेच आमचे मोहम्मद हनीफ भाई असो, नबी साहेब असो, यांची महत्त्वपूर्ण भूमिका निभावली आणि त्यांनी पक्षात येऊन त्यांचं काम करून त्या वार्डात राष्ट्रवादीचा झेंडा काढला.
मिळालेले यश पक्षाचं की फिरोजचं?
नाही, मिळालेला यश शंभर टक्के पक्षाचं, माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या स्वभावाचं आणि माहूर शहरात केलेल्या विकास कामाचा हा विजय आहे. माझं फक्त एकच बोलणं आहे, मेरा विकास ही मेरी पहचान है, अगर याद रहे तो. त्या माणसाला जर आठवण आहे तर माझा विकासच माझी ओळख आहे, हा माझं म्हणणं.
विकास कामाबद्दल आपल्यावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगराध्यक्ष असो किंवा त्या तत्कालीन पदाधिकाऱ्यावर आरोप होते किंवा विकासात दर्जा नाही, भविष्यात असं काही दर्जा राखण्यासंदर्भात आपण पाऊल उचलणार का?
विकास कामात आम्ही दर्जा दर्जेदारच काम माहूर शहरात केलेले आहेत, कारण की दर्जेदार काम माहूर शहरात केल्यामुळं लोकांनी आम्हाला सत्तेत पाठवलं, हा पहिलं झालं. आणि आरोप प्रत्यारोप हा राहतात, तुम्हाला माहिती आहे राजकीय याच्यात आरोप प्रत्यारोप होतच असतात. आणि आम्हाला क्यू याची वाटते की आरोप जे लोक करत आहेत ते सभागृहात माझ्यासोबत होते, तर त्यावेळेस दर्जा दर्जाहीन काम अगर होत असेल तर त्यांनी रोखलं का नाही, विरोध का दर्शविला नाही? आणि दर्जाहीन काम अगर झालेले असेल तर शहरातल्या कोणत्याच लोकांनी त्याचा अर्ज बजा किंवा अर्ज देऊन तो काम थांबवला का नाही? दर्जेदारच काम झाले आणि नगरपंचायत प्रशासनमध्ये थर्ड पार्टी ऑडिट केल्याशिवाय बिल निघत नाही. दर्जेदार काम झाले नाही तर थर्ड पार्टी ऑडिट होणार नाही. काम दर्जेदार झाले, फक्त विरोधकाला एक ना काही बोलण्यासाठी संधी पाहिजे, त्याच्यामुळे त्यांनी हा आरोप केला असं असं मला वाटतं. आणि रा राहिलेला प्रश्न पुढं विकास कामासाठी, आत्ता दर्जेदारच कामं झाले, पण आणखीन काही चुका झाल्या असेल तर ते दुरुस्ती करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
नगरात मागच्या वेळी तुम्ही एम I am सोबत युती केली होती, हां, सत्ता स्थापन केली होती. हां.
एम I am सोबत युती केली, सत्ता स्थापन केली की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आठ नगरसेवक होते निवडून आलेले, परंतु काँग्रेस पक्षाला आमदार प्रदीप नाईक यांनी सांगितल्यानंतरही काँग्रेस पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पाठिंबा दिला नाही.
हं. हं.
आणि यांचे तीन नगर नगरसेवक असताना भाजप असो सेना असो,
हं. हं.
वैचारिक विरोधकही असले समजा किंवा पक्षाचे मतभेद चेंजही असले तरी त्यांना जमते, पण आम्ही सत्तेतच पाहिजे अशा भूमिकेमुळं काँग्रेसनं माझ्या विरोधात फॉर्म भरला आणि अशा वेळेस माझे आठ आणि एम I एमच्या एका उमेदवारांनी मला पाठिंबा दिला, त्यामुळे आम्ही एम I एमच्या पुढाकाराने सत्ता स्थापन केली, फॉर्म भरला आणि अशा वेळेस माझे आठ आणि एम I एमच्या एका उमेदवारांनी मला पाठिंबा दिला, त्यामुळे आम्ही एम I एमच्या पुढाकाराने सत्ता स्थापन केली.
राज्यात महाआघाडी आहे, तिन्ही पक्ष सत्तेत आहेत, अ, माहूरमध्ये नगराध्यक्षपदासाठी तिढा निर्माण होईल, तो तीड असं वाटतंय का तुम्हाला?
व्हायला तर नाही पाहिजे, क- कारण की सात आणि सहा असल्यावर आणि महाआघाडीचे नेते नाना पटोले साहेब असो, जयंत पाटील साहेब असो, देसाई साहेब असो, यांनी निर्णय महाआघाडीचा घेतलेला असल्यामुळे मला तर वाटत नाही, परंतु काँग्रेसला जे स्थानिक काँग्रेसला जे खुर्चीचा मोह आहे त्यात काही घडू शकते असंही मला वाटते.
चर्चा कुठल्या स्तरावर आहे?
चर्चा आमदार प्रदीप नाईक करत आहे. आमच्या पार्टीत कार्यकर्ता हा फक्त प्रदीप नाईक साहेबाकडे पोहोचतो आणि निर्णय हे प्रदीप नाईक साहेब असो, जिल्ह्याचे नेते भोसीकर साहेब असो, हे घेतात. याच्यामुळं मला चर्चेचं माहीत नाही, पण नेमकं अशोकराव साहेब पालकमंत्री साहेब आणि वरी जयंत पाटील साहेब यांची चर्चा झाली असं मला कळालेलं आहे.
आमदार राजूरकर साहेब आपल्या मदतीला येतील अशी अपेक्षा आहे सगळ्या गावातल्या लोकांना, काय वाटतं?
जरी आमदार राजूरकर साहेब हे माझे मार्गदर्शक आणि काँग्रेसचे जरी असले तर आमचे नेते आहेत आणि आमच्या मताच्या याच्यानं ते आमचे विधान परिषदचे ते आमदार आहेत. अशा वेळेस आमदार राजूरकर साहेबांची नेहमी भूमिका नांदेड जिल्ह्यात काँग्रेस वाढवण्यासाठी आणि मित्रपक्षाला सोबत घेऊन चालणारी असल्यामुळे व्यक्तिगत माझ्यासाठी नाही पण काँग्रेसच्या भल्यासाठी ते तरी हे पाऊल उचलेल असं मला वाटतं.
काँग्रेसचे मातब्बर आपण तोडले तरी
नाही, काँग्रेसचे मातब्बर तोडण्याचा विषयच नाही. मातब्बर हे तोडले नाही, मातब्बराला दूर काँग्रेसनं केलं. तोडणं आणि दूर करणं हे अलग. आता त्यांना घराच्या बाहेर केल्यानंतर कुठं ना कुठं चांगला कार्यकर्ता आसरा बघलच, कारण लोका लोकांकडे त्यांना जायचं आहे. चौदा नंबरमध्ये मुनाफभाईला तिकीट नाही मिळाली त्याच्यामुळे ते पार्टीतून निघाले. नऊ नंबरमध्ये दावेदार नबी साहेब असताना त्यांना तिकीट नाही दिली म्हणून त्यांनी बाहेर निघाले असेल असं. आणि राहिलेले मोहम्मद हनीफ भाई जे आहे सहा नंबरचे, ज्यांच्या वडिलाचा पूर्ण कार्यकाळ जीना यहाँ मरना यहाँ प्रमाणे झालं, परंतु त्यांच्या मर्जीतल्या उमेदवाराला काँग्रेसनं तिकीट न देता एका विशिष्ट माणसाच्या मोहापाठी तिकीट दिल्यामुळे कदाचित ते पार्टीतून निघाले असत.
जिल्ह्याचे पालकमंत्री अशोक चव्हाण यांच्यामुळे शहराचा विकास होऊ शकतो अशी संभावना व्यक्त करून काँग्रेसच्या वैद्यकीय आघाडीचे राज्य समन्वयक डॉक्टर निरंजन केशवे यांनी आपल्याच पक्षाचा नगराध्यक्ष असा हट्ट धरला आहे. शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख ज्योतिबा खराटे यांनी सन दोन हजार तेरा साली आम्ही पाठिंबा दिला म्हणून काँग्रेसचे प्राध्यापक राजेंद्र केशवे नगराध्यक्ष झाल्याची आठवण ताजी करून आता आम्हाला काँग्रेसने पाठिंबा द्यावा असा ठेका धरला आहे.
आपल्या म्हणण्याशिवाय, आपल्या इशाऱ्याशिवाय परिंदाही परत मारत नाही शिवसेनेत माहूरच्या. आपण नगराध्यक्षाचा उमेदवार कोण ठेवणार?
की मेवण्यावरच प्रेम करणार?
नाही नाही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उद्या भरताना आमच्या पक्षाचे प्रमुख, जिल्हा प्रमुख माननीय दत्ता पाटील कोकाटे, जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माननीय आनंदराव जाधव साहेब आणि जिल्ह्याचे खासदार हेमंतभाऊ पाटील यांच्याशी मी चर्चा करूनच या ठिकाणी आम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवाराचा उद्या अर्ज भरू.
हं. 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 हं, हं. काही धूर्त खेळी?
कारण नाही, गुप्तखेळी करण्याचा नाही, शिवसेना गुप्तखेळी कधीच करत नाही.
हं.
शिवसेना ही खुलेआम जे बोलते ते करते.
नाही नाही, ज्योतिबा म्हणून धूर्त खेळी काही?
नाही नाही, असं काही नाही. ज्योतिबा खराटे हा शिवसेनेमध्ये त्यांचा पिंड वाढलेला आहे, त्याच्यामुळे असं धूर्तखेळी कोणाचा कुठला काही विषयच या ठिकाणी नाही आहे.
हं, हं. म्हणजे तुम्ही नगराध्यक्ष पदावर आक्रमक राहणार का?
नाही, आक्रमक आहे बघा.
हं.
आक्रमक म्हणजे कसं आहे की राजकारणामध्ये शिवसेना ही मागणी करणारच.
शिवसेना. हं.
आमची आम्ही बाजू या ठिकाणी शिवसेनेची, शिवसेनेचाच नगराध्यक्ष झाला पाहिजे याच्यासाठी आम्ही मागणी करणारच.
हं, हं.
त्याच्यामुळं काही विषय नाही याच्यामध्ये.
कोण असेल तुमचा उमेदवार?
नाही, संभाव्य उमेदवार आता पक्षश्रेष्ठी उद्या ठरवतील.
हं.
उद्या अकरा वाजता पक्षाचे प्रमुख या ठिकाणी आम्हाला सांगतील की बुवा तीनपैकी एका जणाचा फॉर्म भरा, आम्ही त्यांचा फॉर्म भरू.
पक्षश्रेष्ठीवर.
पक्षश्रेष्ठी जे काही या ठिकाणी घडामोडी होतील ते पक्षश्रेष्ठीच्या माध्यमातूनच या ठिकाणी होतील.
हं.
ज्योतिबा खराटे या ठिकाणी स्वतः निर्णय या ठिकाणी घेणार नाही.
हं.
तो माझ्या पक्षाचाही मोठेपणा आहे की त्यांनी मला अधिकार देतात, परंतु माझंही कर्तव्य आहे त्यांना. मी परवा निवडून आल्यानंतर आमचे तीनही नगरसेवक, तीनही शिलेदार, आमचे तीनही वाघ शिवसेनेचे आम्ही मातोश्रीवर नेले होते साहेबांचा आशीर्वाद घेण्यासाठी.
हं.
शिवसेनेचे संपर्क प्रमुख माननीय आनंदराव जाधव साहेब आणि शिवसेनेचे नेते माननीय विश्वनाथजी नेरुरकर साहेब यांचा आशीर्वाद या ठिकाणी आम्ही घेऊनच या ठिकाणी परत आलेलो आहोत.
हं.
त्यामुळे असं काही कुठला विषय नाही. जे काही या ठिकाणी निर्णय होईल ते पक्षाच्या आदेशाप्रमाणेच या ठिकाणी निर्णय होईल.
काँग्रेसचा प्रस्ताव पाच वर्षासाठी उपनगर नगराध्यक्षपद देण्याचा आहे आमच्या माध्यमातून.
नाही नाही, तुम्ही काँग्रेसची भूमिका पत्रकारांनी मांडणं ही चुकीचं आहे ना.
नाही नाही, आमच्याकडे त्यांनी जी भावना व्यक्त केली त्या आधारे बोललो.
पण नाही, तसाच आमचा प्रस्ताव त्यांना तुम्ही द्यावा पत्रकार म्हणून किंवा शिवसेनेचा नगराध्यक्ष या ठिकाणी करावा.
हं.
जसं काँग्रेसने मध्यंतरी त्यांच्या प्रवक्त्याने फार सुंदर लिहिलं होतं की या ठिकाणी हिंदुत्ववादी विचाराचा नगराध्यक्ष व्हावा ही माहूर शहरवाल्याची इच्छा आहे.
हं. हं.
मी काँग्रेसच्या माहूर तालुक्यातल्या नेत्याचा या ठिकाणी शतशः धन्यवाद मानतो की त्यांनी हिंदूचा नगराध्यक्ष व्हावा ही भूमिका त्या ठिकाणी मांडली त्यांनी.
हं.
तशाच प्रकारचा पत्रकार या नात्यानं तुम्ही सुद्धा आमचा संदेश त्यांना द्यावा की बा या ठिकाणी शिवसेनेचा नगराध्यक्ष तुम्ही करा.
हिंदुत्वाचा विचार करून तुम्ही त्यांना पाठिंबा देणार का काँग्रेसला?
कोणाला?
काँग्रेसला?
हो, देऊत ना.
हं.
हिंदुत्वाचा विचार करून देऊत ना, काही विषय नाही ना, न द्यायला काय, परंतु तो उमेदवार शिवसेना ठरवेल.
हं. हं.
म्हणजे आम्हाला बी ठरवावं लागेल ना की बा तो मग शहाण्णव कोटी हिंदुत्ववादी आहे की ब्याण्णव कोटी हिंदुत्ववादी आहे, हे बी ठरवून करावं लागेल ना मग आम्हाला. हिंदूचा जर करायचा असेल तर
हं.
आमच्या पक्षाची धारणा तर काही हरकत नाही त्याच्याबद्दल, आमचं काही मत नाही.
राष्ट्रवादीचं म्हणणं असं आहे की ते पत्रकारितेच्या मत आमच्या माध्यमातून त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही सभापती पद देऊ.
नाही नाही सभापती पदावर मला सांगा, आम्ही सभापती पदावर या ठिकाणी समाधान कोणाला मानणार नाही.
हं.
आमचा दावा हा या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी राहील आणि न अन्यथा आम्ही आमची विरोधी पक्षाची भूमिका पार पाडू.
हं.
हे पहिल्या दिवसापासून आम्ही सांगतो.
निवडणुकीत कुठल्याही एका पक्षाला बहुमत मिळालं नाही, त्याच्यामुळे नगराध्यक्षपदाच्या निवडीसाठी थोडा पेच निर्माण झाला. तर हे पेच कसा अं, दूर होईल?
नाही, नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी पेच निर्माण होण्याचा कुठला काही विषय नाही. या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आहे आणि महाविकास आघाडीच्या सरकारमधील शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या तीनही पक्षाच्या नेत्यांनी एक प्रकारचा अध्यादेश काढलेला आहे की ज्या ठिकाणी ज्यांची संख्या जास्त असेल त्यांचा अध्यक्ष, त्याच्यानंतर दोन नंबरला जे असेल त्यांचा उपाध्यक्ष आणि तीन नंबरवाले आमच्यासारखे कुठं असेल तर भुले भुटके त्याला सभापतीपद, अशा प्रकारचा अध्यादेशच काढलेला आहे पक्षाने.
कस
त्याच्यामुळे या ठिकाणी पेच होण्याचं असं काही कुठलं काही कारण नाही आहे.
नाही, कसं झालं, पेच का निर्माण झाला सर?
हो.
साहेब साहेब पेच निर्माण होण्याचं कारण एकच आहे की नगराध्यक्ष पदावर दोन्ही पक्षाचा डोळा आहे, त्याच्यामुळे हा पेच निर्माण झालेला आहे.
हां सर.
नाही, नगराध्यक्ष पदावर जरी दोन्ही पक्षाचा डोळा असला आणि असणं हे साहजिक आहे.
निघाले नाही ना? हां.
प्रत्येका पक्षाला आपला आपला पक्ष चालवायचा असतो आणि प्रत्येकाला वाटते की बाबा आपल्या पक्षाचा नगराध्यक्ष झाला पाहिजे.
नाही नाही, काय बरं नाही, आरामशीर आले तर चालते.
परंतु या शहरातला आणि या तालुक्यातला जर आजपर्यंतचा जर इतिहास पाहिला तर या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची एकत्र आलेली आहे.
आरामशीर आले तर चालते. नाही नाही नाही, आपल्याला थोडं समाधानकारक वाटायला लागलं तर
त्यांनी आजपर्यंतही शिवसेनेला बाजूला ठेवण्याचाच या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
थोडंसं आपल्याला जे आहे ना चर्चा ते
मागच्या निवडणुकीचा तुम्ही अभ्यास घ्या, त्याच्यातसुद्धा काँग्रेस पार्टीने शेवटच्या दिवशी जाऊनच राष्ट्रवादीला पाठिंबा दिला.
दोन्ही दोन्ही याचं, हां, ते जरा थोडं समाधानकारक वाटायला लागलं.
आता परवा जे अडीच वर्षापूर्वीची इलेक्शन निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये सुद्धा काँग्रेस पार्टीने उपाध्यक्षपद घेतलं आपल्या पदरामध्ये पाडून आणि त्यांनाच पाठिंबा दिलं.
हो. हो, तुम्ही आता उद्या या, उद्या नाही परवा दिवशी कधी कुठे तर चालते, आरामशीर आलं.
ज्यावेळेस या ठिकाणी आमचा उमेदवार हा ईश्वर चिट्टीवर या ठिकाणी पराभूत झालेला होता.
बरं बरं
त्याच्यामुळे काँग्रेस पार्टी ही राष्ट्रवादीशी करणार आणि ते एक दुजे केलेचा पक्ष आहे याच्यापूर्वी पण मी सांगितलेलं आहे.
बरं बरं हो हो.
त्याच्यामुळे या ठिकाणी पेच होण्याचं असं काही कुठलं कारण मला तर काय वाटत नाही
नगराध्यक्ष पदावर दोन्ही पक्षाचा डोळा आहे.
आहे.
आ आणि डोळा आहे म्हणून ते शिवसेनेकडे अपेक्षेनं पाहत आहे.
नाही, तसे त्यांचे दोघांचेही माझ्याकडे प्रस्ताव आलेले आहेत, म्हणजे की बुवा त्यांनी मागणी केलेली आहे काही, परंतु आतापर्यंत असं कुठल्या जबाबदार व्यक्तीने या ठिकाणी आतापर्यंत मागणी केलेली आहे. म्हणजे कार्यकर्त्यांनी आमच्याकडे मागणी केली आहे की बुवा तुम्ही आम्हाला मदत करावी, आमचा नगराध्यक्ष करा, तुमचा उपनगराध्यक्ष करा, परंतु ज्यांच्यावर अशी जबाबदारी आहे अशा कुठल्याही व्यक्तीने आजपर्यंत माझ्याकडे प्रस्ताव दिलेला नाही आहे. त्याच्यामुळे ह्या चर्चा फक्त जनतेमधल्या चर्चा आहेत, असं प्रत्यक्ष माझ्यापर्यंत असं कुठला काही प्रस्ताव आणखी आलेला नाही.
तुमचं मौन त्यांना विचलित करत आहे, त्रास देत आहे.
नाही नाही, मौन विचलित करण्याचा काही विषय नाही आहे ना.
हं.
मी काय म्हणालो हो, तुम्हाला माझ्याकडे प्रस्तावच कोणाला जर आलेला नसेल सोयरी केव्हा होते?
हं.
जेव्हा तुम्ही मागणी करसाल तेव्हाच होईल ना. अशी कोणाचं काय आणखी प्रस्ताव झाला नाही माझ्याकडे. आणि जबाबदार व्यक्तीने प्रस्ताव द्यायला पाहिजे ना.
दोघांचाही नाही.
आणखीन कुण्या जबाबदार व्यक्तीने केलेला नाही.
हम्म.
कार्यकर्ते बोलत आहेत, कार्यकर्त्याचे फोन येतात की बुवा तुम्ही यांना पाठिंबा द्या, ते म्हणते त्यांना पाठिंबा द्या, अशा प्रकारचं हे चालू आहे.
हम्म. विधान परिषदेची आता होऊ घातलेली विधान परिषदेची निवडणूक लागलीच आहे.
हो
या या निवडणुकीमुळे कुठं आपण शिवसेने नगराध्यक्षाच्या जवळ तर नाही, त्या पदाच्या जवळ तर नाही.
नाही, करायला पाहिजे महाविकास आघाडी म्हणजे त्यांनी सुद्धा मनाचा मोठेपणा करायला पाहिजे.
हम्म, हम्म.
अहो जेव्हा या शहरामध्ये तुम्हाला सांगतो मी की जेव्हा महाराष्ट्रामध्ये कुठेच युती नव्हती तेव्हा काँग्रेस आणि शिवसेनेची युती करून या ठिकाणी काँग्रेसचे ला मी नगराध्यक्ष पदावर विराजमान केलं होतं. तेव्हा काँग्रेसजवळ तीनच नगरसेवक होते, माझ्याजवळ पाच नगरसेवक होते. मी मनाचा मोठेपणा केला आणि या ठिकाणी तेव्हा त्यावेळच्या परिस्थितीमध्ये राष्ट्रवादीला बाजूला ठेवण्यासाठी मी काँग्रेसचा नगराध्यक्ष या ठिकाणी केलेला होता.
असा काही प्रस्ताव
ती तशा प्रकारचा प्रस्ताव त्यांनी द्यायला पाहिजे, राष्ट्रवादीने द्यावा किंवा काँग्रेसने द्यावा.
शिवसेनेचा जर नगराध्यक्ष हा विचार तुमच्या मनात घोळत असेल, असा प्रस्ताव तुम्ही वरिष्ठ स्तरावर म्हणजे पालकमंत्री अशोकराव साहेब असो की अमर राजूरकर असो, तिथं काही आपला प्रस्ताव आपण मांडणार का?
हो हो नाही नाही बघा, जेव्हा अधिकृत अशी आमच्याकडे जेव्हा मागणी येईल कुठल्याही पक्षाची, एक जबाबदार व्यक्ती, ज्याला तालुका अध्यक्ष म्हणतात किंवा जिल्हा अध्यक्ष किंवा एक जबाबदार नेते, जेव्हा त्यांचा प्रस्ताव आमच्याकडे येईल तेव्हा अशा प्रकारची मागणी आम्ही करूच ना.
हं. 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 हं, हं.
अरे प्रत्येकच पक्षाला आपली आपली भूमिका किंवा प्रत्येकच पक्षाला वाटते की आपला नगराध्यक्ष यावं.
हं.
आम्हाला काय नाही वाटत, आम्हाला वाटते आमचा बी शिवसेनेचा या ठिकाणी नगराध्यक्ष व्हावं.
हं.
त्यांनी सुद्धा मोठ्या मनाने या ठिकाणी शिवसेनेला पाठिंबा द्यायला पाहिजे.
हं. मागं दिलं.
जर त्यांनी पाठिंबा दिला तर आम्ही शिवसेनेचा उमेदवार, आम्ही उद्याला शिवसेनेचा उमेदवार भरणार आहोत ना, अर्ज भरणार आम्ही नगराध्यक्ष पदाचा.
बरं.
भाजपाचे एकमेव नगरसेवक सागर महामुने यांनी बगड्याची भूमिका अंगीकारली आहे.
परवाला पार पडलेल्या नगरपंचायतच्या निवडणुकीत भाजपला अपयश आलं. या अपयश अपयशाचं मूळ कारण काय, त्याचं विश्लेषण शहराध्यक्ष म्हणून आपण कसं कराल?
मागे काल परवा निवडणुका ज्या झाल्यात नगरपंचायत माहूरच्या दोन हजार एकवीस व बावीस या निवडणुकीमध्ये आम्ही भाजप म्हणून सर्वस्वी जे काही प्रयत्न करायचे ते शंभर टक्के केले व जनतेने आमच्यासोबत चांगला प्रतिसाद दिला. काही आमचे उमेदवार दोन तीन मतांनी, काही दहा मतांनी, काही पंधरा मतांनी असे आमचे दोन तीन उमेदवार पडले. शहर अध्यक्ष म्हणून मी वार्ड क्रमांक तेरामधून एक निवडून आलो आहे आणि जे काही घडामोडी झाल्यात त्या कुठेतरी आमदार साहेबांची उणीव तिथं जाणवलेली आहे आणि काही गोष्टी ज्या लोकांचा जो कोल होता तो जे दिला आहे ते आम्हाला मान्य आहे
आमदार साहेबांच्या अनुपस्थिती आपल्याला त्रासदायक ठरली.
शंभर टक्के. कारण आमदार साहेब जर राहिले असते तर अजून चित्र काही वेगळं राहिलं असतं.
म्हणजे नेमकं काय राहिलं असतं?
आमच्या ज्या तीन चार सीटा ज्या पडल्या ते तर येणं येतच होत्या, पण त्याच्यापेक्षाही अजून आम्हाला चांगलं काहीतरी चित्र दिसलं असतं भाजपला माहूर शहरामध्ये.
तुम्हाला या प्रचार प्रचाराच्या काळात तुमचं सगळं जे काही मुवमेंट होती हे विस्कळीत नव्ह वाटली नाही?
नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
हं?
आता आमच्यामध्ये जे काही गोष्टी होत्या, सुरुवातीला थोडासा आमचा काही तिकीट वाटपावर वगैरे काही गोष्टीचा हे झालं, पण तरी पण आम्ही सगळ्यांनी आमदार साहेबांची अनुपस्थिती होती तरी खासदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही त्यांच्या माननीय आमदार तुषारजी राठोड साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्या गोष्टी व्यवस्थित सावरून प्रत्येकाला योग्य ती उमेदवारी देऊन आम्ही उमेदवार निवडले होते.
नाही, नेमकं उमेदवारीच्या बाबतीत काही नाराजी होती का?
नाही, असं तर काही नव्हतं, पण जे शेवटी
हं. नाही नाही, म्हणजे नेमकं काय होतं असं उमेदवारीच्या बाबतीत काही नाराजी होती का तुमच्या लोकांची?
नाही, असं असं उमेदवारीची काही नाराजी नव्हती.
हं. आता बऱ्याच वावड्या उठत आहे की तुमच्याबाबत काही वावड्या उठत आहे, या वावड्याबद्दल काय बोलाल? म्हणजे नेमकं जाणून जाणून बुजून असं तुम्हाला त्रास देण्याच्या उद्देशाने काही वावड्या उठत आहेत का?
आता कसं आहे, माहूर शहरामध्ये भरपूर ज्येष्ठ लोक आहेत.
हं.
मी वयानं फार लहान आहे, पण जे ज्येष्ठ लोक आहेत आता ते त्यांच्या त्यांच्या मनमानी हिशोबाने काही पण बोलतात किंवा काय बोलतात ह्याच्याकडे मी लक्ष काही जास्त देत नाही.
हं, हं.
आणि मी योग्य मी माझ्या तोंडून कुठेही असं काही बोललेलं नाही की जिथं माझ्याबद्दल कोणी वावड्या उठवावं वगैरे काही, असं तर मला वाटत नाही.
काही प्रयत्न केला का आपण? कुणाला भेटले का?
हो हो, मी ज्या काही गोष्टी घडल्यात त्यामध्ये आता मी एक शहरात अध्यक्ष आहे आणि नगरसेवक म्हणून निवडून आलो, तर काही घडामोडीमध्ये मला जर कोण्या विशिष्ट पक्षाच्या लोकांनी जर का भेटीगाठीसाठी जर बोलवलं असेल, निमंत्रित दिलं असेल किंवा मी स्वतःहून गेलो असेल तर ते एक भाग आहे.
हां.
मी फक्त औपचारिक सदिच्छा भेट घेतलेली आहे कोणाची बी, त्याच्यातून असं राजकीय याच्यात काही कुठल्याही घडामोडी झालेल्या नाही व होणार नाही.
आपली झालेली भेट ही राजकीय नव्हती, सदिच्छा भेट होती.
नाही, बिलकुल नाही. सदिच्छा भेट होती,
म्हणजे त्याचं का कारण काय?
सदिच्छा भेट एक निवडून आलो म्हणून त्यांनी मला एक आमंत्रित केलं होतं आणि बुवा तुम्ही या आमच्यासोबत राहा वगैरे असं गोष्टी होत्या, तेवढ्याच, बाकी तर काही नाही त्याच्यात.
हां, म्हणजे नेमकं कोणा बोलावलं होतं तुम्हाला?
जनतेचा कोल म्हणावं लागेल.
नाही, कारण काय नेमकं काय? कुठ तुमची कुठ शिस्तीत कमी पडले का? प प्रचारात कमी पडले का?
नाही, असं तर काही म्हणता येणार नाही. आम्ही तर आमचं शंभर टक्के पूर्ण दिलं.
हं.
आता कुठंतरी नेमकं काय राजकारण झालं किंवा काय
याचं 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 विश्लेषण करण्यासाठी काही बैठक वगैरे, काही शहराध्यक्ष म्हणून काही प्रस्ताव पाठवला का? कोण काय काम केलं, प कोणत्या कार्यकर्त्यानं काम केलं केलं नाही, असं काही प्र तुमच्याकडून प्रस्ताव वरिष्ठाकडे गेला का?
नाही. वरिष्ठांकडे तालुका अध्यक्ष, मी शहराध्यक्ष म्हणून तर नाही, पण तालुका अध्यक्षांनी हे पूर्ण माहिती वर पोहोचवली.
हं.
त्यांनी काय काय सांगितलं, कोणी काम केलं कोणी नाही केलं, काय आहे हे त्यांनी त्यांच्या लेवलवर पोहोचवलेलं आहे. आता ते काय समोरून काय आदेश येतील किंवा काय कारवाई होईल ते पक्ष ठरवेल, नक्कीच होईल.
कारवाई होईल का कोणावर? म्हणजे आ
ज्यांनी ज्यांनी कोणी पक्षाच्या विरोधात काम केलं आहे, पक्ष ला नुकसान होईल अशा काही गोष्टी केल्या आहे, त्या लोकांना शंभर टक्के त्यांच्यावर कारवाई होईल.
हं.
वेळ पडली तर त्यांच्या त्यांना पक्षातून बी हकालपट्टी करण्यात येईल.
एवढं मी सांगू शकतो.
या बाबीवर तुम्ही ठाम आहात.
बिलकुल शंभर टक्के.
म्हणजे कुठं ना कुठं तरी काही ना काहीतरी निवडणुकीत गडबड झाली हे आपल्या बोलण्यातून सिद्ध होते.
हो, होऊ शकते. कारण किंवा ज जसे काही मता म्हणजे थोडक्या मताने जे उमेदवार पडले थोडक्या, तर ते असंही म्हणावं लागेल की कुठंतरी घरका भेदी लंका डाय असं झालं असं.
हं. नगराध्यक्ष म्हणून काही मग आपली तयारी आहे का?
इच्छा तर आहे,
नाही, इच्छा, तयारी तयारी हं.
तयारी आता बघू आहेत. उद्याचा वेळ आहे, आज रात्रीचे आहे, उद्या अकरा वाजेपर्यंत वेळ आहे.
हां हां.
वेळ आली तर योग्य पाठिंबा देणारे आहेत,
आपल्याला कुठून पाठिंबा मिळेल? म्हणजे असं काही ठोस आश्वासन मिळालं का?
आहे संपर्क आज चालू आहे, बोलणे चालू आहे सगळं, पण अजून अजून तर असं काही नाही.
हां हां.
पण असं कोणाचं नाव नाही सांगता येणार, पण होऊ शकते काही.
एखाद्या वेळेस नगराध्यक्ष म्हणून तुम्ही फॉर्म भरला नाही, तुम्ही सभागृहात राहणार त्या दिवशी ज्या दिवशी प्रत्यक्ष मतदान होईल की सभागृहाच्या बाहेर येणार?
हो, नाही, मी सभागृहात राहणार, सभागृहात राहणार आणि जो योग्य उमेदवार राहील त्याला मतदान करणार.
सभा तटस्थ.
संजय घोगरे, अनवर खिचीसह पवन कोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.